मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक महिन्यापासून संघर्ष करीत असलेल्या आणि या मराठा समाजासाठी समाजाचे संघर्षवद्धा म्हणून ज्यांना संबोधलं जाते अशा मनोज दरांगे पाटील यांचं काही वेळामध्ये सोलापूरमध्ये आगमन होतंय आपण जर पाहिलं असेल तर सबंध राज्यभरामध्ये हा दौरा होतोय तत्पूर्वी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात जी आहे ती सोलापूरमध्ये आहे आपण जर पाहिलं असेल तर सोलापूर शहरामध्ये लाखो मराठ्यांचा थवा जो आहे तो एकवटल्याला पाहायला मिळतो तत्पूर्वी या जर ठिकाणी आपण पाहिलं असेल तर महिला ज्या आहेत त्या आपल्या मुला बाळांना घेऊन या ठिकाणी मनोज नरंगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आपण जर पाहिलं असेल तर या नेमका मुलांनाच घेऊन येण्याचा या महिलांचा उद्देश काय हे जाणून घेण्यासाठी आपल्या समेत महिला आहेत ताई काय सांगाल कुठले तुम्ही आणि या ठिकाणी मुलं देखील लहान दिसत आहेत लेक आम आम्ही सोलापूरचे आमच्या भावी पिढीला आरक्षणाची खूप गरज आहे आमच्या लेकरांना नाही मिळालं पण आता नातवंडासाठी आम्ही आलेलो आहेत हां त्यामुळे आरक्षणाची खूप गरज आहे आपण जर पाहिलं असेल तर म्हणून सारंगे पाटील आरक्षणाच्याच मागणीसाठी अनेक महिन्यापासून लढा देत आहेत संघर्ष योद्धा म्हणून देखील समाज बांधव ते सरकारला काय कमवून ठुलेत जनतेच्या जीवावर आमच्या मराठा समाजाच्या जीवावर कमवून ठुलेत हा त्यांना काय गरज आहे असणाऱ्या लोकांना आरक्षणाची गरीब गरज मराठ्यांना विचारा आरक्षणाची काय गरज आहे ते एकीकडे पुढारलेला समाज आहे म्हटलं जातं याच समाजामध्ये नेते मंडळी आहेत आणि काय ते पुढारी त्यांचं त्यांचं भागत आहेत आज कोणचं पुढारी जनतेचं कल्याण के केलंय कोण केलंय हा कुठला समाज मराठा समाजाचा मंत्री जनतेच मराठा समाजाचं कल्याण के केलंय आपण जर पहिला नितेश राणे जे आहेत ते समाजातलेच एक घटक आहेत मात्र ते मनोज जरांगे पाटील बोलताना पाहायला मिळत आहेत काय असेल ती फडणवीस देतात ना सुपारी खायला फडणवीस जान काय ना नारायण राणेला भुजबळला अजून ती काय आहे की ले ले ती टाकून दिलेली बाई संगीता वानखेडे ती, ती, ती एकलंही आता वळवळ करायली आहे तिला ती अजून कुठला बुवा म्हण की कुठलं टाकून दिलेला ती बुवा हा मराठा समाजाला विचारा आरक्षणाची काय गरज आहे ते लोकसभेला जरंगे पाटलांचा फॅक्टर दिसून आला अनेक ठिकाणी राजकीय चित्र देखील बदललं त्याच्या पुढं तर काय ती जेवढे आलेत नाही हा जेवढं जेवढं थोडं मोजके मोजक्यालेत ना हा जे आमच्या समाजाला कोण आरक्षण देईल आम्ही त्यांच्यासाठी उभा राहतो हां कसं पाहताय ताई कसं पाहताय तुम्ही मुलांना घेऊन इथं थेट आला आम आमच्यासाठी नाही आमच्या मुलांसाठी तर मिळालं पाहिजे त्यासाठी आम्ही लढत आहोत हा मराठा समाजाला आरक्षण कोण दिईल असं वाटतंय हो आम्हाला आम्ही इथे अकरा वाजल्यापासून आलेलो आहोत झरांगी पाटलांना बघण्यासाठी त्यांच्या स्वागतासाठी इथे आलेलो आहोत आणि बघताय तुम्ही किती छोटे छोटे लेकर आहेत त्यांना त्रास धगीचा वगैरे उन्हाचा तरी पण आम्ही इथे घेऊन त्यांना घेऊन आलेलो आहोत त्यांनी झरांगी पाटलांनी त्यांरांगी पाटलांमुळेच आम्हाला आरक्षण भेटेल मराठ्यांना आरक्षण भेटायचं असेल तर झरांगी पाटलांनाच आम्ही सपोर्ट करू काय सांगायचं जरांगी पाटील आमच्यासाठी एवढं करतात खंबिरी ना मग आम्ही त्यांच्यासाठी एवढं नको का करायला करायलाच पाहिजे आम्ही सगळेजण आवाज उठवणारच आपण जर पाहिलं असेल तर महिला ज्या आहेत त्या बहुसंख्येने या ठिकाणी फडणवीस साहेबांनी एक लक्षात ठेवावं ह्या मराठ्याचे जेव्हा राजकारण केलेत ना ते विचार करून पुढचं राजकारण करावं फडणवीस साहेबांनी आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी जे आहे ते सोलापूरच्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये महिला जे आहेत ते एकवटलेला पाहायला मिळत आहेत अकरा वाजल्यापासून या ठिकाणी केवळ मनोज दारांगे पाटील यांना पाहण्यासाठी आणि आरक्षणाच्या खऱ्या अर्थानं तेच जनक या ठिकाणी समाजाचे ठरणार आहेत आमचा समाजाचं भूषण देखील तेच असणार आहेत आणि त्यामुळंच आमच्या लेकरांच्या पुढच्या भवितव्याचा विचार करून जे आहे ते आम्ही या ठिकाणी हजर झाल्याचं जे आहे ते आवर्जून सांगताना पाहायला मिळत ഉട